वंचित बहुजन आघाडी शाखा शुभारंभ सोहळा आज गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 रोजी जैनापूर शिरवळ, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे वंचित बहुजन आघाडीची शाखा उद्घाटन संपन्न. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा सर्व जाती धर्मांना बरोबर घेण्याची संकल्पना, आदिवासी भटके वंचित समाजाला सत्तेपर्यंत घेऊन जाण्याची तळमळ, यासाठी दिवस रात्र महाराष्ट्रभर फिरून अनेक सभा मोर्चे काढत आहेत. त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून आज सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिरवळ जैनापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे उद्घाटन सोलापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे बहुजनांच्या चळवळीसाठी, त्यांना सत्तेमध्ये बसवण्यासाठी आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जे जाती धर्माचे राजकारण सुरू आहे, सर्व क्षेत्रामध्ये संविधानाची, भारताच्या राज्यघटनेची पायमल्ली होताना दिसत आहे, यांना आळा घालण्यासाठी, सर्वसामान्य सर्व जाती धर्माची सत्ता आणण्यासाठी, वंचितांना सत्तेमध्ये बसवण्यासाठी, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, असे आवाहन जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी केले. या शाखा उद्घाटनासाठी अतिशय मेहनतीने गावोगावी फिरून शाखा उभा करण्याचा प्रयत्न करणारे तालुका दक्षिण सोलापूर पश्चिम भाग अध्यक्ष सुरेश देशमुख आणि पूर्वेचे अध्यक्ष शंकर शिंदे, त्याचबरोबर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि जैनापूर शिरवळ येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. या कार्यक्रमाला जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, भारिप बहुजन महासंघाचे माजी जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड, तालुका उपाध्यक्ष धर्मराव बिराजदार, मानते सीताफळे, तालुका सहसचिव शिवाजी मजलेकर बापू जंगलबाग, मारुती गोरसुर्वे, तालुका संघटक रमेश गायकवाड, तालुका महिला अध्यक्ष सुरेखाताई साबळे, चंद्रकांत वाघमारे, प्रकाश गायकवाड शाखाध्यक्ष, मलिक जाधव, उमेश वाघमारे, लक्ष्मीताई सोनकांबळे, आचेगावचे यशवंत सुर्वे, विंचूरचे राजकुमार साबळे, शाखाध्यक्ष रवी भाले, शाखा उपाध्यक्ष चंद्रकांत सोनकांबळे, शाखा महासचिव यल्लाप्पा सोनकांबळे, शाखा सहसचिव संदेश बनसोडे, अमसिद्ध सोनकांबळे, प्रभाकर गायकवाड, प्रमुख शाखा संघटक लक्ष्मीबाई सोनकांबळे, प्रकाश बनसोडे, विजय भाले, मडोळप्पा पुजारी, अंबादास गायकवाड, चंद्रकांत बनसोडे, शिवानंद भाले, हिराचंद पुजारी, काशीनाथ मोची, सचिन भाले, प्रसिद्धी प्रमुख मोहन गायकवाड, खजिनदार उमेश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते मल्लाप्पा गायकवाड, कृष्णा भाले, प्रेम सोनकांबळे, श्रीकांत सोनकांबळे, आकाश भाले, तसेच युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश शिंदे, अक्कलकोट शहराध्यक्ष विशाल ठोंबरे, तसेच चपळगाव शाखाध्यक्ष माणिकचंद गायकवाड यांच्याबरोबर उपस्थित समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन सौ लक्ष्मीबाई सोनकांबळे यांनी केले व कार्यक्रमाची सांगता गायक श्री चंद्रकांत सोनकांबळे व सिद्धार्थ सोनकांबळे यांच्या मधुर भीमगीताने झाले. Maharashtra sukhdev न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क 9561036596.
जय भीम, नमस्कार सर्वांना. आज या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जैनापूर शिरवळ येथे वंचित बहुजन आघाडीची शाखा उद्घाटन या ठिकाणी संपन्न झाली. या शाखेच्या मेहनतीसाठी तालुक्याचे दोन्ही विभागाचे अध्यक्ष आणि आमच्या महिलाताई सोनकांबळेताई, लक्ष्मीताई सोनकांबळेताई या शाखेचे शाखा अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि सर्व गावकरी मंडळींनी या शाखेसाठी जे मेहनत घेतलं त्याबद्दल सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने मी त्यांना अभिनंदन, आम्ही सगळ्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आणि त्यांचे काही जे काही प्रश्न असतील, जे काही अडीअडचणी असतील, त्यांच्या पाठीमागे ठामपणे इथून ते महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकापर्यंत आम्ही तो घेऊन जाण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत, असं आश्वासन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून तमाम ऐकणारे सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की आगामी काळामध्ये वंचित बहुजन आघाडीशिवाय या महाराष्ट्राला पर्याय नाही. कारण का महाराष्ट्रामध्ये आता सध्याला तुम्ही बघा लागलात की विधानसभेमध्ये गुद्दागुद्दी, मारामारी, शिवीगाळ आणि वैचारिक माणसांना त्यांच्यावर प्राणघातक हल्ले हे सगळे जर थांबवायचं असेल, शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार समाजामध्ये रुजवायचं जर असेल तर आपल्याला वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा हात बळकट केल्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सुरेश भिवाराव देशमुख, तालुका अध्यक्ष, दक्षिण सोलापूर, वंचित बहुजन आघाडी. शिरवळ गावामध्ये या ठिकाणी आज शाखा स्थापन करण्यात आले. या शाखेचे उद्घाटन आमचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिरवळ गावामध्ये वंचित बहुजन आघाडीची शाखा झाल्यामुळं या ईशान्य कोपऱ्या, अग्नि कोपऱ्यातून आम्ही या ठिकाणी मशाल घेऊन पूर्ण तालुक्यामध्ये आंदोलन अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढणार आहोत. परंतु या ठिकाणी आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूकसुद्धा या अग्निकोपऱ्यातून या देशामध्ये मशाल पेटवण्याचं काम ह्या वंचित बहुजन आघाडी विधान आपलं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये लढणार आहे आणि निवडून येण्यासाठी आम्ही अतिशय परिश्रम करणार आहे. या ठिकाणी आम्ही ZP panchayat समितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बरेच SC ST OBC general या ठिकाणी या जागा सर्वच 12 पंचायत समिती 6 जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. या गावातून आज आम्ही निवडून आणण्याचे निश्चय केलेला आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. तरी या शाखेचे जे पदाधिकारी आहेत सर्वांना तालुक्याच्या वतीने मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
श्रीकांत बसप्पा भाले, मी शिरवळ येथून रहिवासी असून तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. वंचित बहुजन आघाडीचे शिरवळ गावचे शाखा अध्यक्ष, उपाध्यक्ष चंद्रकांत सोनकांबळे, महासचिव शाखेचे महासचिव यल्लाप्पा पुजारी. आज शिरवळ गावात शाखेचे उद्घाटन झाल्याबद्दल, शाखा ओपनिंग झाल्याबद्दल आणि इथे सर्वजण आलेले मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन.
लक्ष्मी मलखारी सोनकांबळे, मी जैनापूर शिरवळ दक्षिण सोलापूर येथील रहिवासी असून आज आमच्या गावामध्ये वंचित बहुजन आघाडीची शाखा ओपनिंग झाली. या शाखेसाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आणि माझ्या गावातले सर्व पदाधिकाऱ्यांनी आज सामील झाले आणि आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांनी परिपूर्ण सपोर्ट दिल्याबद्दल हा आम्ही आज वंचित बहुजन आघाडीची जी शाखा ओपनिंग केली आहे याच्या मागचं कारण एक आहे की आम्ही सगळेजण एक होऊ आणि एक होऊन आपल्या समाजासाठी आणि बाळासाहेब आंबेडकरांचा हात बळकट करण्यासाठी आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू आणि आम्ही हा यशाचा जो शिखर आहे तो नक्की आम्ही गाठणार आणि असे मी आश्वासन देते. आणि आज जे माझ्या विनंतीला मान्य देऊन जे सर्व पदाधिकारी आल्याबद्दल मी पंचशील तरुण मंडळाच्या वतीने व जैनापूर शिरवळ ग्रामस्थांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करते व हार्दिक अभिनंदन.
हॅलो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
सगळे या बघू. बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.